श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे तेरा. वसिष्ठ पुढे म्हणाले, हे रामा, चतुर चतुर्दश भुवनांमधील निरनिराळ्या स्थळी व निरनिराळ्या काळी उत्पन्न होणाऱ्या जीवोपाधींचे सत्व, रज व तम या गुणांमुळे उत्तम, मध्यम व कनिष्ठ असे तीन विभाग होतात. जो जीव आपल्या पूर्वकल्पामधील अखेरच्या जन्मात शमदमादी साधनांनी संपन्न होतो पण श्रवण मननादिकांच्या अभावाने किंवा इतर काही प्रतिबंधामुळे ज्याला विज्ञान प्राप्त होत नाही, त्याने ह्या कल्पात जन्म घेतला असता तो ह्याच जन्मात पूर्ण ज्ञानाने संपन्न होण्यास पात्र ठरतो. त्याच्या उपाधीला इंद्रप्रथमता असे म्हणतात. पूर्वकल्पातील अभ्यासामुळे हे शक्य होत असून असा जीव एका जन्मातच मुक्त होतो. जो जीव पूर्वकल्पात शुभलोक प्राप्तीच्या इच्छेने त्याला अनुसरून उपासना व शुभकर्मे करीत असतो परंतु वैराग्याच्या मंदतेमुळे त्याची ती इच्छा पूर्णत्वाला गेलेली नसते, त्याला गुणपिवरी असे म्हणतात. असा जीव संसार वासनेमुळे व्यवहार करीत आणि भोग भोगीत असता पाच ते दहा जन्मात वासनाक्षय होऊन अखेर मोक्षाला जातो. ह्या कल्पात प्रथम जन्म पावल्यावर जीवाच्या हातून होणाऱ्या पाप पुण्यरूपी कर्मांवरून पूर्वकल्पातील शेवटच्या जन्मातील त्याच्या शुभ अशुभ कर्मांचा अंदाज करता येतो. जो जीव सत्वांशाने युक्त असून क्रमाक्रमाने सत्वांशाची वाढ होत शेकडो जन्मांनी का होईना पण ज्ञान प्राप्त होऊन मोक्षाला जातो, त्याच्या उपाधीला ससत्व असे म्हणतात. जो जीव पूर्वकल्पामध्ये अनेक विचित्र वासनांनी व कर्मांनी दूषित असून ह्या कल्पातील जन्मात देखील वासना जालात सापडल्याने हजारो जन्मांनी ज्ञानसंपन्न होण्याचा संभव असतो, त्याच्या उपाधीला अधमसत्ता असे म्हणतात. जी उपाधी अधमसत्तेप्रमाणे वासना व कर्म यांनी मलिन असून ह्या कल्पातही लक्षावधी जन्म घेऊन देखील ज्याला मोक्षप्राप्ती होण्याची शक्यता नसते, अशा जीवाला अत्यंत तामसी असे म्हणतात.
ज्याचा जन्म पूर्वकल्पानुसार होत नसून ज्याला दोन तीन जन्मातच मनुष्य जन्म प्राप्त होतो आणि ज्याला कर्मानुरूप स्वर्ग स्वर्ग नरकादी फले भोगावी लागतात त्याला राजसी म्हणतात. अशा जीवाला मोक्ष मिळण्याची खात्री नसते. जो पूर्वकल्पानुरूप उत्पन्न होऊन दुःखानुभवामुळे वैराग्ययुक्त होऊन शुद्ध होत जातो त्याला पुढील जन्मात ज्ञानप्राप्ती होणे संभवनीय असते. म्हणून त्याला मोक्षयोग्य किंवा राजस सात्विकी असे म्हणतात. अशाच लक्षणांनी युक्त असलेला जीव मनुष्याखेरीज यक्ष गंधर्वांसारखे थोडे जन्म घेऊन मोक्षाला जाणार असल्यास त्याला त्याला राजस राजस राजसी असे म्हणतात. ज्या जीवाला शंभर जन्मांनी मोक्ष स्थिती मिळण्याची शक्यता असते त्याला राजस तामसी असे म्हणतात. हजारो जन्म घेऊन सुद्धा ज्याला मोक्ष मिळण्याची शक्यता नसते त्याला राजस अत्यंत तामसी असे म्हणतात. ह्या कल्पात एकामागून एक असे अनेक जन्म घेऊन मुक्त होणाऱ्या जीवोपाधीस तामसी म्हणतात. कर्कटीसारख्या तामसी योनीत उत्पन्न होऊन त्याच जन्मात ज्ञानप्राप्ती होऊन मोक्ष मिळवित असलेल्या जीवाला तामस सत्वा असे म्हणतात. पूर्वी तामसी योनीत जन्म घेऊन ह्या कल्पातही राक्षस व पिशाच अशा योनीत जन्म घेणाऱ्या जीवास तमो राजसी असे म्हणतात. पूर्वकल्पात हजारो जन्म घेऊन ह्या कल्पात शंभर जन्मात मोक्ष मिळव मिळविणाऱ्या उपाधीला तामस तामसी असे म्हणतात. तमो राजसी हे अत्यंत तामसींच्या आणि तामस तामसी हे राजस तामसींच्या खूप जवळ असल्याने एकच मानले जातात. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.